नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज की नाही मी एक छानसा वेगळ्या भागातला वेगळा पदार्थ करते आहे. अरे पण तो दिसत नाही आहे ना, वेगळा पदार्थ आहे, हा तर डोसाच आहे. पण हा डोसा असला तरी तो करण्याची पद्धत वेगळी आहे, त्याचं प्रमाण थोडंसं वेगळं आहे आणि तो लागतोही खूप मस्त भारी. तर हा पदार्थ आहे कर्नाटकातला बेन्ने डोसा. बेन्ने डोसा म्हणून प्रसिद्ध असलेला हा डोसा म्हणजे याचा अर्थ काय साधारण, तर भरपूर लोणी किंवा बटर वापरून केला जाणारा हा डोसा म्हणजेच बेन्ने डोसा असतो. खूप अप्रतिम लागतो स्वादाला आणि बाहेरून छान कुरकुरीत असतो आणि आतल्या बाजूने एकदम मऊ असतो. असा हा वेगळाच छानसा पदार्थ आहे बेन्ने डोसा. करूया आपण. खूप सोपं साहित्य लागतं, प्रमाणही खूप सोपं आहे. एक मोठं भांडं घेतलं मी, याच्यामध्ये साधारण मी एक ते दीड कप इतका तांदूळ घेणार आहे. साधारण मी रोज भातासाठी जो वापरते तोच तांदूळ वापरलेला आहे. तुम्ही कुठलाही वापरू शकता आणि इडलीवाला जर स्पेशल तांदूळ तुमच्याकडे असेल तर तो वापरला तरीही चालेल. दीड कप तांदूळ, अर्धा कप पोहे, जाड पोहे, पातळ पोहे नाही घ्यायचे, जाड पोहे घ्यायचे. आणि त्याच्यानंतर दोन टेबलस्पून चण्याची डाळ घ्यायची, हरभरा डाळ. आता हे सगळं एकत्रच करायचं आहे आणि एकत्रच धुवून घ्यायचं आहे तीन ते चार वेळा. साधारण वाटीप्रमाणे तुम्ही प्रमाण बघायला गेलात तर तीन वाट्या वगैरे तांदूळ होईल हे दीड कपाप्रमाणे साधारण. आपण हे छान तीन चार वेळा धुवून घ्यायचं आहे आणि मग याला भरपूर पाणी घालून भिजवून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण दुसरं भांडं घेऊया. याच्यामध्ये उडदाची जी डाळ आहे, अख्खा उडीद घेते बरं का मी, याला गोटा उडीद असं पण म्हणतात. तर तुम्हाला ही मिळाली तर हीच घ्या, म्हणजे काय होतं आणि फर्मेंटेशन खूप छान होतं. आंबण्याची जी प्रक्रिया असते पिठाची ती खूप मस्त होते आणि अर्थातच मेथीदाण्यामुळेही तेच काम छान होतं. मेथीदाणा एकच टीस्पून घेतलेला आहे आणि ही अख्खा उडीद जे आहे ते अर्धा कप घेतलेला आहे. हे पण आपल्याला दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचं आहे आणि छान भरपूर पाणी घालून असं मस्तपैकी भिजत ठेवून द्यायचं आहे. साधारण कमीत कमी वेळ म्हणजे सहा तास तरी आपल्याला ह्याला भिजवायला लागणार आहे. सात आठ तास भिजवलं तरीही चालेल. त्याच्यानंतर आपण हे छान भिजले की बघा मस्त डाळ तांदूळ आणि सगळंच भिजून गेले पोहे बिहे. आता आपण याला बारीक करायला घेऊया मिक्सरमधनं. बारीक करताना एक लक्षात ठेवायचं, याच्यात पाणी घालून तुम्ही याला वाटून घेतलं तरीही चालणार आहे, म्हणजे काय चालेलच अगदीच अर्थात. फक्त हे भिजवलेलं जे पाणी आहे ना तेच वापरायचं, त्याच्यामुळे पण आंबण्याची प्रक्रिया उत्तम होते. तांदूळ वाटून घेत असताना ते जर थोडेसे जाडसर राहिले, रवाळ टेक्स्चरचे राहिले तरीही चालण्यासारखं आहे. तर आपण हे असं पाणी घालून याला आत्ताच बारीक करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर उडदाची डाळ पण आपण थोडंसं त्यातलंच पाणी वापरून बारीक करून घेणार आहे, वाटून घ्यायची आहे. तर उडदाची डाळ मात्र एकदम गुळगुळीत छान वाटून घ्यायची आणि तांदळाचं जे मिश्रण आहे ते थोडं रवाळ राहिलं तरीही चालण्यासारखं आहे.
हे वाटून घेताना आपल्याला भिजलेलंच पाणी घालायचं आहे हे पण लक्षात ठेवा आणि हे पाणी फेकून द्यायचं नाही, ते आपण इतर कामासाठी पण वापरू शकतो. तर हे असं छान बारीक झालं आहे बघा, मऊ अगदी. त्याच्यानंतर आपण याला एकत्र करून घ्यायचं आहे. आपण भिजवताना जरी वेगळं भिजवलं तरी तरी ते तुम्ही एकत्र पण भिजवू शकता सगळंच, डाळ तांदूळ वगैरे. आता हे आपण एकत्र करून घ्यायचं आहे. मी आत्ता यावेळेला चमच्यानी करते, पण असं जे ही हाताने करायची जी प्रक्रिया ना ती महत्त्वपूर्ण आहे, कारण हाताची जी उष्णता असते त्यामुळे हाताने फेटल्यामुळे याच्यामध्ये खूप छान उष्णता निर्माण होते आणि त्यामुळे पण आंबवण्याची जी प्रक्रिया असते पीठ आंबवण्याची ती उत्तम होते. त्यामुळे तुम्ही नक्की हाताने करा, पण तुम्हाला जर आवडत नसेल तर चमच्याने केलं तरीही चालेल. आता हे सगळं जे पीठ आहे आपण छान फेसून ठेवलेलं आहे, याच्यावर झाकण ठेवायचं आणि रात्रभर याला आंबण्यासाठी ठेवून द्यायचं. आता तर उन्हाळा आहे तुमच्याकडे, त्याच्यामुळे भरपूर गरमी असताना बाहेरच ठेवलं ओट्यावर तरीही चालण्यासारखं आहे. पण माझ्याकडे त्यावेळेला खूप उष्णता गरमी असं नव्हतं, त्यामुळे मी ओव्हनमध्ये लाईट लावून रात्रभर त्याला आंबवण्यासाठी ठेवलेलं आहे. बघा किती सुंदर फर्मेंट झालेलं आहे पीठ. असं फर्मेंट झाल्यानंतर याला खूप खूप वेळ फेटायचं नाही आहे, थोडंसं हलकं फेटून हलक्या हाताने एकत्र करून घ्यायचं आहे. आता काय करायचं, आपण वेगळ्या भांड्यात थोडंसं काढून घेऊया हे वेगळं पीठ. एकदम सगळ्या भांड पा पिठामध्ये पाणी घालायचं नाही, जेवढं आपण एका वेळेला वापरणार असू पीठ तेवढं त्याला थोडं बाहेर काढून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडं चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि मुख्य म्हणजे याच्यात साखर घालायची आहे थोडीशी. साखर घालणं या बेन्ने डोसासाठी महत्त्वपूर्ण आहे, कारण साखरेमुळे या डोशाला एकदम मस्त सोनेरी रंग येतो. आणि थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी. त्याच्यानंतर आता आपण काय करतो आहे तर मी फोडणी देते, एक भाजी करून घेते मस्तपैकी बटाट्याची, डोस्यासोबत लागणार आहेत ना आपल्याला म्हणून. दोन बटाटे उकडून घेतले होते, तेल घालूया, जिरं, मोहरी, थोडी उडदाची डाळ, अख्खे उडीद जे होते भिजवलेले तेच घातले मी. त्याच्यानंतर मिरच्या घातल्या दोन ते तीन, कढीपत्त्याची पानं आणि एक कांदा उभा पातळ चिरून घेतलेला. भाजी थोड्या प्रमाणात आहे त्यामुळे मी सगळं प्रमाण थोडं थोडं घेतलेलं आहे. हळद घातली आहे, धणेपूड घातलेलं आहे, हिंग घातलेलं आहे आणि थोडं चवीला मीठ घातलेलं आहे. बस, बाकी मग जास्त काही मसाले कोरडे घातलेले नाही आहेत. आणि अशी आपली ही मस्तपैकी बटाट्याची पिवळी भाजी तयार आहे. याच्यामध्ये बटाटा उकडून आधीच घेतलेला आहे मी, अगदी छोटे दोन बटाटे होते तेवढेच घेतलेले आहे. याला आपण एकत्र छान कांद्यामध्ये परतवून घ्यायचं आहे, स्मॅश करायचं आहे मस्तपैकी. ही भाजी एकदम मस्त एकजीव झालेली असते आणि थोडी ओलसर असते ही भाजी. जशी आपण इतर वेळेला कोरडी बटाट्याची भाजी करतो तशी नसते, बटाटा अख्खा दिसतो त्याच्यात फोडी, तसं याच्यात दिसत नाही. त्यामुळे याला स्मॅश करण्यासाठी थोडंसं याच्यात किंचित पाणी घालणं जरुरी आहे. खूप सुंदर होते ही अशी पण भाजी, जशी आपली मसाला डोसामध्ये असते तशीच. भरपूर कोथिंबीर घालायची आहे मस्तपैकी आणि आपली ही बटाट्याची पिवळी भाजी छान मसाला डोसावाली भाजी जशी असते तशी तयार आहे, एकदम झटकेपट. <laughs> तर ही बाजूला ठेवून देऊ आणि आता आपण आपला तवा रेडी करून घेऊया डोसा टाकण्यासाठी.
रेडी करणं म्हणजे काय, तर हा कास्ट आयरनचा तवा आहे, त्याला थोडंसं मी तेल लावते आहे. त्याच्यानंतर कांदानी छान ते पसरवून घेते कांदा लावून आणि मग मस्त तापलेल्या तव्यावर थोडंसं छान पाणी शिंपडायचं आहे. त्याचं जे जर खूप तापला असेल तवा तर त्याला थोडं गार करून घेणं पण महत्त्वाचं आहे. आणि मग असं पाणी टाकून त्याला गार करून घेतल्यावर परत तेल किंवा तूप आपण असं लावू शकतो आणि मग आपला डोसा घालायचा आहे. कधीकधी तुमचा जर नॉनस्टिक तवा असेल तर त्याच्यावर मात्र पाणी शिंपडू नका, कारण नॉनस्टिक तवा जर खूप गरम असताना आपण त्याच्यावर पाणी टाकलं तर तो तवा खराब होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे कास्ट आयरनच्या तव्यावरच डोसे खूप मस्त होतात, नक्की त्याच्यावरच ट्राय करा जर असेल तर. आणि हा आहे बेन्ने डोसा. मी अर्थातच म्हटल्याप्रमाणे तर मी बटर पातळ करून घेतलं आहे जरासं आणि ते मस्तपैकी डोश्याला भरपूर लावलेलं आहे. हा डोसा टाकताना तुम्हाला एक हे पण लक्षात येईल की हा मुद्दा मी पलटवून दाखवते, खरं तर पलटवून हा करत नसतात, एकाच बाजूने याला शिजवून घेत असतात. याचा सोनेरी रंग हा जो आला आहे ना छानपैकी, तो साखरेमुळे आलेला आहे, तर म्हणून साखर याच्यात अवश्य घालायची. आणि अर्थातच हा फेमसच बेन्ने डोसा असल्यामुळे याच्यामध्ये बटर भरपूर वापरायचं. तुम्हाला जर तूप वापरायचं असेल तर तूप वापरूनही तुम्ही हा डोसा करू शकता. खूपच अप्रतिम स्वादाचा हा डोसा लागतो. मुख्य म्हणजे हा डोसा पसरवताना तुम्हाला एक लक्षात आलं असेल की खूप पातळ पसरवलेला नाही आहे आणि मुख्य म्हणजे तो एकसारखा पण पसरवलेला नाही आहे. तर अनइव्हन पसरवणं म्हणजे कुठे जाडसर कुठे पातळ असा पसरवणं हे पण याच्यातलं एक कौशल्य आहे. तर असं त्याला पसरवून घ्यायचं आणि मग त्याच्यावर छानपैकी तूप किंवा लोणी घालायचं आहे भरपूर. तर हे बघा, पसरवताना मी तुम्हाला परत एकदा दाखवते. आपण जेव्हा हे घालतोय डोस्याचं बॅटर तेव्हा ते दोन तीन पळी असं घालायचं छानपैकी आणि त्याला असं अनइव्हन पसरवायचं, कुठे जाडसर ठेवायचं कुठे पातळसर ठेवायचं. आणि जाडच असतो हा डोसा, जरा खूप पातळ पेपर डोशासारखा किंवा मसाला डोसा इतका पण पातळ हा करत नाहीत. तर थोडा छोटा आकाराचा पण करू शकतो, म्हणजे नवशिके आहे त्यांच्यासाठी तर हा डोसा एकदम उत्तम आहे करण्याचा पर्याय. आणि छान कुरकुरीत झाला खालून की मग त्याला तुम्ही काढायचा आहे. अशी भाजी पण तुम्ही त्याच्यावर डायरेक्ट घालून घ्यायची आणि मग छानपैकी हा पलटवून घ्यायचा आहे. तर असा हा मस्त आतून मऊ मऊ असणारा डोसा आणि वर खालून छान कुरकुरीत असणारा असा हा बेन्ने डोसा, भरपूर लोणीवाला डोसा तयार आहे. अप्रतिम स्वादाचा, अप्रतिम रंगाचा, चवदार असा मस्तपैकी. नुसता असा भाजी आणि डोसा जरी खाल्ला तरीही भरपूर मज्जा येते आणि खूप छान वाटतं. तर नक्की ही कृती करून बघा, कारण नवीन असणाऱ्यांसाठी डोसा टाकणं ही पण एक जरा कठीण काम असतं. तर या डोस्यामध्ये खूप कौशल्य लागत नाही आणि खूप छान होतं. हे पिठाचं प्रमाण पण तयार करण्याचं प्रमाण पण वेगळं आहे, त्यामुळे याचं फर्मेंटेशनची प्रक्रिया पण खूप मस्त होते. पोह्यांमुळे पण त्याला एक मऊपणा येतो, त्यामुळे आतून हे डोसे एकदम मऊ मऊ असतात आणि वरतून कुरकुरीत लागणारे बेन्ने डोसे खास पद्धतीने नक्की करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर जरूर करा. नुसतं बघून सोडून देऊ नका. बेल आयकॉनला पण क्लिक करा म्हणजे नवीन रेसिपीज मिळत राहील. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakaram.